हे जगणे आनंदाचे प्रवचन अकरावे भाग तिसरा. शिकवणूक काय आहे हे महत्त्वाचं. आद्य शंकराचार्यांच्या या भजगोविंदमच्या विवेचनातून मला तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं की विपश्यनेमध्ये बुद्धांची म्हणून जी शिकवणूक शिकवली जाते ती काहीतरी वेगळी आहे असं मुळीच नाही. कारण बुद्धांची शिकवणूक म्हटलं की तथाकथित हिंदू उगाचच बावचळून जातात. होतं काय की लहानपणापासून भगवद्गीतेतील किंवा अन्य काही श्लोक आपल्या कानी पडलेले असतात, त्यामुळे ते ओळखीचे वाटतात आणि बुद्धांची शिकवणूक म्हणजे कधीही न ऐकलेले शब्द, म्हणजे आपले नव्हेत असं वाटतं. एखादं मूल मुस्लिम घराण्यात जन्माला येतं आणि मुसलमान होतं, शीख घराण्यात जन्मतं आणि शीख होतं, कोणी ख्रिश्चन होतं. लहानपणापासून आपल्या मनावर जे संस्कार झालेले आहेत, जे संचित आहे, रेकॉर्डेड आहे, त्यालाच आपण चिकटून राहतो. तो सगळा भूतकाळ असतो. पण तिथे न जगता वर्तमान क्षणामध्ये जगण्यासाठी जी कला आपण शिकणार आहोत ती कोणत्याही नावाची कोणीही शिकवली असली तरी ती आपल्या हिताची असेल तर ती शिकणं हे बुद्धिमान माणसाचं लक्षण आहे. म्हणून विपश्यनेसाठी जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ही बुद्धांची शिकवणूक आहे असा जो कोणताही मानसिक अडसर असेल तो बाजूला काढा. ही शिकवणूक कोणत्या शब्दात आहे हे महत्त्वाचं नाही, शिकवणूक काय आहे हे महत्त्वाचं. मी कसा जगतो आहे, माझ्या जीवनामध्ये अपार दुःख आहे, कितीतरी गोष्टींची मला चिंता आहे, त्याचं कारण मला कळतंय, कुठला तरी प्रश्न सोडवण्याच्या भानगडीमध्ये उद्याची वाट बघतोय, मला दुःखमुक्त व्हायचंय, मला असं जगायचंय की दुःखाचा लवलेशही माझ्या जीवनात राहणार नाही आणि त्याच्यासाठी ही वाट आहे. आता मार्गक्रमण करून दुःखमुक्त झालात तर मग कोणत्या मार्गाने झालात याने काय फरक पडणार आहे? आपण आजारी आहोत, आपण ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेतली, त्याने बरं नाही वाटलं, कोणीतरी सांगितलं होमिओपॅथी घेऊन बघा, तुम्ही काय कराल? आमचे एक गुरु आहेत, ते म्हणतात the only therapy is curotherapy. बाकी सगळ्या होमिओपॅथी, ॲलोपॅथी, नॅचरोपॅथी, आयुर्वेद, पुष्पौषधी, चुंबकचिकित्सा ज्या ज्या पद्धती आहेत त्यांची नावं सोडून द्या. आपल्या दृष्टीने एकच पॅथी, क्युरोपॅथी, ज्याने तुमचा आजार बरा होतो ती पॅथी. विपश्यनेने जर आजार बरा होत असेल, आजार कोणता? दुःखमय अवस्था, तर का नाही समजून घ्यायचं? अशा अर्थाने मी जे भजगोविंदमचे श्लोक तुमच्यासमोर मांडले ते निराळ्या अर्थाने विपश्यनाच आहे.
शील साधना. आता हेच विपश्यनेच्या दृष्टीने पाहूया. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. समाजामध्ये आपला जन्म होतो, जीवनक्रमणा होते, समाजामध्येच आपण देह ठेवतो. त्यामुळे समाजामध्ये राहताना एकमेकांशी उत्तम संबंध ठेवून आपल्याला जगायचं आहे. संबंध हा आरोग्य शिबिराचा केंद्रबिंदू आहे. घर असावे घरासारखे म्हणजे काय आहे? एकमेकांशी संबंध उत्तम असावेत. त्यासाठी बुद्धांनी सांगितलेलं आहे की वाणीने किंवा कृतीने असं काही करायचं नाही की ज्यामुळे दुसऱ्याला दुःख होईल. यासाठी जे नियम आहेत, जी आठ अंगे आहेत, त्यातली पहिली तीन अंगे आहेत सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो. बुद्धवाणी जी आहे तिला पाली भाषा असं म्हणतात. तर पालीमध्ये आठ अंग जी सांगितलेली आहेत त्यातलं पहिलं म्हणजे सम्मा वाचा. सम्मा म्हणजे योग्य, सम्यक, राईट, प्रॉपर कोड ऑफ कंडक्टच्या दृष्टीने योग्य वाणी काय आहे? वाणीचे चार दोष नसणारी वाणी. चार दोष कोणते? खोटं बोलणं, कठोर बोलणं आणि कडू बोलणं, निंदा नालस्ती करणं आणि बाष्पळ बडबड करणं. दुसरं सम्मा कम्मंतो. सम्यक म्हणजे योग्य कृती. कृतीचे चार दोष नसणारी कृती. चार दोष कोणते? हिंसा करणं, चोरी करणं, व्यभिचार करणं, मादक पदार्थांचं सेवन करणं. हे मादक पदार्थ बाहेरून आलेले असू देत किंवा आतून आलेले असू देत. लोभ, क्रोध, कामवासना हे सगळे माणसाला बेहोश करून टाकतात. तेव्हा आतील रसायन किंवा बाहेरील रसायन यांनी मनुष्य बेसावध होतो. अशा तऱ्हेच्या गोष्टी करू नयेत. हे शील याचा पाया आहे. तिसरा आहे सम्मा आजीवो. आजीवो म्हणजे उपजीविकेचं साधन, सम्यक सुयोग्य साधन. तुमचा उद्योगधंदा, नोकरी जे करीत असाल, जे तुमच्या उपजीविकेचं साधन असेल ते. तुमच्या घरी जो पैसा येतो तो येताना सुद्धा सम्मा वाचा आणि सम्मा कम्मंतो हे तोडलं जाणार नाही याची काळजी घ्या. सम्मा आजीवो. तुम्हाला जर शील सदाचाराच्या मार्गाने जायचं असेल, योगाने जीवन जगायचं असेल, सम्माचं जीवन जगायचं असेल, आध्यात्मिक जीवन जगायचं असेल तर जिथं खोटं बोलून भ्रष्टाचार करून पैसा मिळतो ते करायचं नाही. या तीनही गोष्टी सांभाळण्यासाठी आपल्या वाणी आणि कृतीवर सजगतेने नियंत्रण हवं. वाणी आणि कृतीमध्ये जेव्हा असं वाटतं की माझ्याकडून खोटं बोललं जाणार आहे, त्यावेळेला वर्तमान क्षणात जागं व्हायचं. आधीपासून ठरवा, नाही खोटं बोलणार. नाहीतर खोटं बोलून झाल्यानंतर अरे रे आपण उगाच खोटं बोललो, हे जे होतं ते आपल्याला टाळायला पाहिजे.
ठिणगी, ज्योत, आग आणि भडका. क्रोध कसा असतो त्याचे टप्पे माहीत आहेत? सुरुवातीला क्रोधाचा छोटासा स्फुल्लिंग असतो, छोटीशी ठिणगी. त्यावेळेला जर मनुष्य जागा नाही झाला तर त्याची छोटीशी ज्योत बनते. त्यावेळेलासुद्धा मनुष्य जागा नाही झाला तर त्याची आग बनते आणि त्यावेळेलाही नाही जागा झाला तर त्याचा स्फोट होतो, भडका होतो. नेहमीचंच उदाहरण, काहीतरी घडलं, स्वतःच्या टेलिफोनवरती इतका राग आला की टेलिफोन धाडदिशी आपटला. टेलिफोन कुणाचा फुटला? आपलाच. असं रागाच्या भरामध्ये जे नको ते करून बसतो आणि मग जागे होतो. पश्चात ताप. पश्चात म्हणजे नंतर ताप करून उपयोगी नाही. पूर्वताप पण उपयोगी नाही. पश्चात्ताप हा शब्द लोकांनी नेहमी ऐकलेला आहे. पूर्वताप हा शब्द ऐकला नसेल, पण तो आम्ही बनवलाय. पूर्वताप म्हणजे आधीपासून ताप करून घेणे. तपश्चर्या या शब्दाची फोड करून मी तुम्हाला सांगतो. तपश्चर्या म्हणजे आचरण ज्या वेळेला घडतं त्यावेळेला तपायचं, म्हणजे ज्ञानाग्नीने. जागं राहायचं सुरुवातीला. स्फोट होतो आहे, टेलिफोन मी आपटणार आहे असं वाटलं ना की जागं राहायचं. क्रोधाचा हा जो शेवटचा टप्पा आहे हा होऊ द्यायचा नाही. हळूहळू रिसिव्हर खाली ठेवायचा आणि बघायचं क्रोधाच्या कुठल्या अवस्थेमधून जात होतो. समजा हातात बंदूक आहे आणि कोणाला तरी गोळी ठोकणार आहात, त्यावेळेला जाग आली की तुमची योगयात्रा सुरू झाली. कारण तुम्ही आता तापलेल्या क्षणांमध्ये जागं राहायला शिक शिकायला लागलात. असं होता होता तुमची अशी अवस्था येईल की स्फोटाच्या आधी आग लागली आहे तेव्हाच जागृती राहील तर स्फोट होणार नाही. मग असं लक्षात येईल की ज्योतीच्या रूपामध्ये आहे, त्यावेळेला तुम्हाला जाग येईल आणि मग असं लक्षात येईल की ठिणगी निर्माण झाली रे झाली ती चटकन विझवून टाकता येईल. ठिणगी विझवणं कितीसं अवघड आहे. ज्यामुळे क्रोध येईल अशा गोष्टी घडणारच नाहीत असं नाही. क्रोध येणाऱ्या गोष्टी घडतील, पण आपण जागं राहायचं आहे. समोर तसा काही प्रसंग, घटना उभी ठाकली की फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स, पळा किंवा लढा प्रतिसाद मिळणारच, क्षणात मिळणार. अगदी बुद्धत्वाला पोहोचलेल्या जीवनामध्ये सुद्धा हे घडतं. परंतु अशी ठिणगी आली रे आली की ती विझवली जाते. पुढे ज्योत, आग, स्फोट हे राहणारच नाही. अशा तऱ्हेचं जे आचरण आहे त्याला जागं राहणं असं म्हणतात. आणि हे वर्तमान क्षणांमध्ये जागं राहणं आपल्याला शिकायचं आहे. सुरुवातीला हे अत्यंत तापलेल्या क्षणांमध्ये जागं राहणं तुम्हाला जमणार नाही, कुणालाही जमणार नाही. क्रोध एकदम आवरता येणार नाही. तापलेल्या क्षणांमध्ये एकदम जागं व्हा असं कुणी म्हटलं तर ती प्रायव्हेट सेक्रेटरीची गोष्ट सांगितली ना, तसं होणार.